श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये अनुभव तर येत असतात, फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे अनुभव, स्वामींचे चमत्कार हे पटकन होतात, तर काहींच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार होण्यासाठी बराच कालावधी लागत असतो. परंतु ज्या भक्तांची भक्ती ही निस्वार्थ भावनेची असते त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार पटकन होतात, कारण त्यांचा विश्वास हा स्वामींवर भरपूर असतो. कारण महत्त्व हे विश्वासाला दिलं गेलेलं आहे. विश्वास हा नेहमी असा असावा की माझे स्वामी मला प्रत्येक वेळी साथ देणार आहेत, मग परिस्थिती कोणतीही असो, माझे स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत. हा जर मनामध्ये विश्वास असेल ना तर अशक्य गोष्टी शक्य व्हायला उशीर लागत नाही. आणि स्वामींचं तर एक वाक्य हे स्वामी भक्ताला प्रत्येक माहीत आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी तर असतातच, कारण स्वामींना हे कधीही कोणतेही कार्य निस्वार्थ भावनेने केलेले आवडते. त्यामुळे कार्य करत असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही पाहिजे, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही पाहिजे. अशी भक्ती ही लवकरात लवकर ईश्वराजवळ पोहोचत असते. आणि भक्ती करत असताना ईश्वर माझं सर्वस्व आहे अशी जर भक्ती असेल, म्हणजे माय बाप गुरु सर्व काही असेल, तर मात्र ते ईश्वरापर्यंत लवकरात लवकर पोहोचत असते आणि लवकरात लवकर त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये प्रचिती येत असते. स्वामींची भक्ती करत असताना एखाद्या भक्तांची परीक्षा देखील पाहिली जात असते, परंतु भक्ती करत असताना नेहमी भक्ती ही तशी केल्यानंतर परीक्षा जरी आली तरी देखील कोणत्याही प्रकारचे भय, कोणत्याही प्रकारच्या अडचणी, संकटे वाटत नाहीत. स्वामी शक्ती बरोबर आहे हा विश्वास मनामध्ये निर्माण होत असतो आणि तेव्हा मात्र आयुष्यामध्येच घडत असतात ते चमत्कार, सुंदर सुंदर असे अद्भुत अनुभव. आणि असे अद्भुत अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात झालेले सुंदर सुंदर आणि तेवढे सत्य अनुभव आपल्या चॅनलवरती भक्तांच्या शब्दांमध्ये सांगितले गेलेले आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामी संकेत कसे असतात ते ताईंनी आपल्याला त्यांच्या अनुभवातून सांगितलेलं आहे.
तर आजचा अनुभव नगर येथील जामखेड येथील ताईंचा अनुभव आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यात स्वामींचे झालेले चमत्कार ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, काय करतात?
काय नाही, चाललंय श्री स्वामी समर्थ लिहायचं.
लिहायचं चाललंय होय.
हम्म.
हो.
बोला ना ताई, अनुभव शेअर करायचा आहे.
अनुभव शेअर करायचा म्हणजे मला एक स्वप्न पडलं होतं व ते विचारायचं होतं.
बरं बरं, मग अनुभव नाही का, फक्त आपलं थोडंसंच बोलायचंय का?
हम्म. तसं म्हणलं तर म्हणजे अनुभव बी होईन आणि स्वप्न बी आहे ना.
बरं बरं, नाव सांगायचंय का तुम्हाला मग?
नाव नाही सांगायचं, नगरवरून आहे, जामखेडमधून.
बरं बरं, चालेल.
हा, तुम्हाला याच्या आधी पण एकदा फोन केलता किंवा मी त्या दिवशी सेवा पाहिजे म्हणून माझ्या मुलांनी तुम्हाला व्हॉट्सअप केलता ती.
हा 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 हा, त्या ताई आहे होय.
हो.
हा हा.
तर दोन स्वप्न पडले होते.
हा हा, किती दिवस झालं ताई तुम्ही सेवा करताय हो स्वामींची?
मी सेवा करते बघा आता दोन अडीच वर्ष होते ना, उन्हाळ्यात तीन वर्ष होते ना.
अरे वा. हा हा.
आणि
मग याच्या अगोदर अनुभव नव्हते आले का तुम्हाला?
त्याच्या आधीचेच अनुभव आहेत माझे सगळे, जेवढे तुम्हाला सांगितले का ते सगळे अनुभव आहेत.
हा हा
पण नंतर मग स्वामी परीक्षा पण घ्यायला लागले, भरपूर परीक्षा घेतली अहो.
हा हा हा.
भरपूर म्हणजे जी नको ती ती पण परीक्षा घेतली.
अरे बापरे, म्हणजे काय चढ उतार आला का आयुष्यामध्ये?
चढ उतार म्हणजे नाही, मिस्टरांवर काही बायांनी आळ घेतला असं.
हा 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 हा.
तसं झालं होतं थोडंसं, पण ते सगळं म्हणजे असं मी सारखं त्याच त्याच गोष्टींवर विचार करते ना.
हा हा हा.
आणि तुम्हाला नाही का म्हणलं मी मी आम्ही बाळूमामांना पण मानतो आणि स्वामींना पण मानतो.
हो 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 हो, बोलला होता तुम्ही.
आणि मग माझ्या स्वप्नात दोन्ही आले, स्वामी महाराज बी आले, म्हणजे दोन माणसं आली, मी समजते की ती दोघंच असावेत.
हो ना हो ना, ते दोन्हींचं म्हणजे आता फोटोमध्ये पण बघा ना, स्वामी आहेत, बाळूमामा पण असतात, गजानन महाराज पण असतात.
आणि मग तर ते स्वप्न काय पडलं होतं, तू झालेल्या गोष्टीवर तोच तोच विचार नको करीत जाऊ, त्यात तुझ्या म्हणजे तुझ्या नवऱ्याची काहीच चूक नाही,
हम्म. हा हा.
तुला जे पुढचं पाऊल टाकायचंय ते तू टाक, आता आम्ही तुझ्या सोबत आहे, असं स्वप्न पडलं होतं.
हा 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 हा, म्हणजे ते आता तुम्हाला त्यांनी दाखवून दिलं ना, सांगितलं की ते तुमच्या बरोबर आहेत, आता घाबरू नको म्हणून.
हो, हे एक झालं.
हम्म.
आणि आता मी इकडं आम्ही मी घरासाठी सेवा घेतली होती.
हम्म.
आणि तुम्हाला नाही का म्हणलं माझे मिस्टर जरा पेते येत असं तसं.
हा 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 हा.
मग मला स्वामींनी ते पण सांगितलं स्वप्नात येऊन की शंभर टक्क्यातली तेरा टक्के ती ते नको म्हणून.
काय म्हण म्हणाले ते?
की माझे मिस्टर तेरा टक्के का होईना पण दारू पितेन म्हणून भविष्यात बी,
हां, हां. म्हणजे थोडी थोडीशी.
असं मला सांगितलं स्वामींनी.
हां, हां.
आणि घर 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 करते ना, सारखं घर घर केलं, मी घर देणारच नाही म्हणले. तू जर थोडं शांत राहिली तर मग तुला तुझं म्हणजे मी जेवढं मागितलं ना स्वामींना घर त्याच्यापेक्षा डबल दिन म्हणले, फक्त टाइम आल्यावर तोपर्यंत शांत राहा असं सांगितलं.
हं. हां, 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 हां. अरे वाह! म्हणजे तुम्हाला अ, संदेशामार्फत का साक्षात स्वामींनी दर्शन दिलं?
स्वप्नात, साक्षात स्वप्नात म्हणून.
पण स्वामीच आले होते ना दर्शन द्यायला?
हो हो.
अरे वाह! मग ताई तुम्ही निश्चिंत राहा.
मग मला काय म्हणायचंय हा, हे स्वप्न खरंच खरं असतं का हो ताई?
हं.
म्हणजे
हां, हां, हां. अहो स्वामींनी स्वप्नात येणं हे खरोखरच खूप मोठं भाग्याचं काम असतं. आता बघा अशी वेगवेगळी स्वप्न येतात, जातात, पण त्यात एवढं तथ्य नसतं. पण स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही ना महत्वाचं म्हणजे.
हो. आणि मग काय आम्हाला आता मध्ये पाडव्यासाठी चालू करायचं तर त्यावेळेस घरकुल आलं नव्हतं.
हं.
आता घरकुल घरकुल आलं तर आता बांधायचं तर लोक म्हणते तिथं बांधू नका, म्हणजे जिथं आम्ही पॉईंट धरला होता का तिथं बांधू नका म्हणतात.
हां, हां.
मग आता आम्ही तिथं शेंगदाणे पेरलेत आणि जिथं लो लोक म्हणतात तिथं बांधा, तिथं कांदे लावून ठेवलेत. म्हणजे अजून चार महिने टाइम पुढेच ढकलला म्हणायचं.
हां, हां. काहीतरी स्वामींचं नियोजन असेल ना. आणि पहिलं स्वप्न जे तुम्ही सांगितलं ताई, ते स्वप्न पडल्यानंतर तुम्हाला काय घरामध्ये फरक जाणवला असेल की?
कोणतं म्हणजे ते मिस्टरांचं ना त्याचं.
हां.
हो
हां, मग तुम्ही सांगा बरं हे म्हणजे खरंच असतं हो ताई, त्याच्यामध्ये काहीच नसतं. कारण खूप लोकांचे असे स्वप्न आहेत की साक्षात स्वामींनी येऊन सांगितलं आणि त्यांच्यानंतर त्यांच्या आयुष्यात तसंच घडायला सुरुवात झाली.
हो, सगळं तसंच घडतंय हा. फक्त आता तुम्हाला त्या दिवशी नाही का म्हणलं, फक्त आमुष्या आलं कीच पेतेत, असं इरीवारी नाही पेत.
हां, हां, हां.
म्हणजे काहीतरी अडचण समजा त्यांच्या मागं.
हो, हो. पण हळूहळू जशी जशी सेवा चालू राहील ना तशी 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 पण आमुष्याचा वगैरे त्रास होतो ना तो आपोआप कमी येणार ताई. फक्त सेवा जसं घरात पॉझिटिव्हिटी वाढत जाणार ना तसं आपोआपच कमी होत जातं.
हो. हा.
पण स्वामींनी स्वप्नात येणं ना खरोखरच खूप चांगलं म्हणजे भाग्याचंच काम असतं. कारण स्वामी असं काहीतरी संदेशामार्फतच किंवा स्वतः जाऊन सांगत असतात त्या भक्तांच्या आयुष्यात काय करणार आहेत काय नाहीत. त्याच्यामुळे तुमच्या आता एका ताईंना तर स्वप्न पडलं होतं की आता इथून पुढे तुझे दिवस बदलणार आणि खरोखरच त्या ताईंच्या आयुष्यात ना स्वामींचं स्वामींनी जसं स्वप्नात येऊन सांगितलं तिथून पुढं त्यांचं खरोखरच म्हणजे जी परिस्थिती होती ना ती आपोआपच बदलायला सुरुवात झाली होती ताई.
आणि हो हो. आणि अजून एक स्वप्न राहिले काही मिस्टरांवर थोडा आळ येणार होता ना, त्याच्या आधी एक स्वप्न पडलं होतं हम्म, की अशी इतकी लय मोठी नदी वाहती,
हां. हां. हां.
त्या नदीच्या म्हणजे असं पूल नसतो का पूल, तो पूल केवढा होता आपल्या लाईटीच्या पुला एवढाच पूल होता.
हां, हां. हां.
आणि त्याच्यावरून मी चलते
हां.
चलते ना, म्हणजे चलताना मला भी वाटतंय स्वप्नातच की स्वामींना म्हणते महाराज मला ह्याच्यावर तुम्ही चालायला लावलंय, पण मी जर खाली पडले नाही मी बुडन, मी मरण, एक तर मला पोहता पण येत नाही.
हां, हां, हां.
लगेच एक बाई येते अशी गोल टिकल्यावाली, लाल साडीवरती, काय म्हणती तू बाळू मामाची आणि स्वामींचा हात धरलाय ना, ती हात सोडणार नाही तुझ्या आता, तुझ्यावर तू किती बी विहिरीत बुडली, समुद्रात बुडली तरी तुला ती वर काढणार आहे, मग तू का घाबरतीस?
हां. हं. चालेल. हो ना, हो ना. बरोबर आहे. म्हणजे त्यांनी मनात शंका आली ना तुमच्या, म्हणूनच ते स्वामी आईनं तुम्हाला स्वप्नात येऊन सांगितलं.
हो.
तुझा हात धरलेला आहे स्वामींनी, आता तू कुठंही असली ना तरी पण स्वामी बाहेर काढणार.
आणि अजून एक स्वप्न ही काय हे टेन्शन ही टेन्शन होतं ती मिस्टरांनी सांगितलंच नाही मला, म्हणजे दोन चार महिने.
हां, हां.
आणि टेन्शन मी नुसते पिऊन यायचे, नुसते पिऊन यायचे आणि मला हाणायचे.
हां.
मी म्हणायचे माझं काहीच चुकत नाही, काहीच नाही, तरी पण मला कमन मारत असते हे.
हां, हां, हां.
आणि मग रात्रीचे असंच एक दिवशी मारलं, लय मारलं, माझ्या डोक्यात खुरपं घातलं.
अरे बापरे! मग रक्त आलं असेल ताई.
रक्त नाही आलं, तिथं सूज आली होती.
हां, हां, हां. बापरे!
आता आता पण मुंग्या निघतात ना माझ्या त्या डोक्याला, असं ताण झाला का मुंग्या निघतात डोक्यातून.
हां, हां, हां.
आणि मग लय रात्रभर रडले मी, दोन वाजेपर्यंत रडले.
हां.
आणि जस जशी त्यांची उतरण का तस तसं मी म्हणजे त्यांना वाटायचं जीव द्याय जाती काय ना, म्हणून मला राखण बी बसायचे. म्हणजे उतर जशी उतरण तशी मला राखण बसायला लागली की हिनी रागाच्या भरात जीव देऊ नाही म्हणून.
हां, हां. हां, हां. मग त्यांना पण भीती वाटायला लागली आपल्याकडून चूक झाली.
हो.
हं.
रात्रीचं बाहेर आले तर माझ्या माग बाहेर आले, बाहेर उठून आले मी तर माझ्या मागं आले पाठीमागं बाहेर, मला म्हणजे कुठं जाते का काय करते का जीवाचं बरं वाईट असं.
हं. हं. हां, हां.
नंतर ना मग घरात गेले, मला त्या दिवशी तिसराच दिवस होता आपला ह्याचा प्रॉब्लेम
हां, हां. हां, हां.
प्रॉब्लेमचा तिसरा दिवस होता. आणि मी काय म्हणते स्वामींना, स्वामी जगू पण देणार तर मरून पण देणार तर तुम्ही, अशी अवस्था करून टाकली माझी.
हां. हां, हां.
तेवढं बोलले आणि उशाला श्री स्वामी समर्थ मंत्र मोबाईलला लावून ठेवला.
हं.
आणि तशीच झोप लागली मला, पुन्हा कवा झोप लागली कळलंच नाही.
हां, हां.
बरोबर सहा वाजता उठायच्या टायमाला मी स्वामींच्या मांडीवर झोपले असं मला दिसलं.
अरे वाह!
आणि त्यावेळेस मला माहितीच नव्हतं की म्हणजे मला फक्त मूर्ती आणलेली होती ना, मी फोटो फिटो काही बघितला नव्हता ती महाराजांचा कसा असतो कसा नाही.
हां, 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 हां.
आणि मी उठून दचकने उठले आणि म्हणती कोण बाबा आहेत काय माहिती, मला कुशाल मांडीवर झोपवलंय.
अरे वाह!
माझी आई मला स्वप्नात काय म्हणती, अगं ही तुझ्या स्वामी समर्थ महाराज आहेत आणि तू कशी खुशाल उघडा बाबा म्हणती त्यांना.
<laughs> किती छान हो ताई.
<laughs> स्वप्न पडलं अगं.
हां, हां. खूप सुंदर स्वप्न आहे ताई. आधार एक कसा असतो त्या पद्धतीचा असा आधार असतो बघा ताई.
हम्म.
कितीही आलं ना दुःख तर बघा ना तुम्हाला पावलोपावली स्वामींनी म्हणजे सांगितलं पण काय होणार आहे, काय होणार नाही. त्याचबरोबर धीर पण दिला. तुम्ही म्हणाला ना मला जगू पण देत नाहीत, मरू पण देत नाहीत. म्हणून त्यांनी दाखवून दिलं की तू माझ्या मांडीवर आहे, म्हणजे आधार आहे माझा. मग ते ते मरू कशी देतील सांगा बरं तुम्हाला?
बघ ना, म्हणजे मी सगळं जेवढं जेवढं झालं त्याच्यावर विचार करत होती. मी आत्ता रानात कांदे खुरपते, एकटीच खुरपते.
हां. हां, हां.
विचार करत होती खरंच हे आपले स्वप्न खरंच खरे असते का, आपण सेवा करतो म्हणून मनाचे भास असते ना असं.
नाही, नाही, नाही. मनाचे भास कसे असतील हो? तुम्हाला जव ज्या क्षणापासून, ज्या दिवसापासून स्वप्न पडलं, तिथून तुमच्या घरामध्ये बदल तर तुम्हाला जाणवतोय का नाही?
हो बदल झाला. म्हणजे मिस्टर जास्त पेत होते ते कमी झाला. पुन्हा हे वातावरण आपोआप शांत झालं. तुम्हाला आत्ता म्हणलेलं मिस्टरांच्या पाठीमागचं आपोआपच शांत झालं.
हां, हां, हां. मग मग हे खोटं कसं असेल तुम्ही सांगा बरं?
हा ना. आणि
माझ्यापेक्षा तर तुम्ही फक्त मला सांगितलंय. मी फक्त अनुभव ऐकत असते. मला पण स्वामींचे अनुभव येतात. पण तुम्ही स्वतः तुम्हाला स्वप्न पण पडलं, तुम्हाला स्वामींनी दर्शन पण दिलं आणि तेच तुम्ही स्वतः अनुभवलंय. म्हणजे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत आहे की तुमच्या आयुष्यात नेमकं स्वामींच्या आल्यानंतर स्वामी आल्यानंतर काय काय बदल झाले ते.
हो
त्याच्यामुळे माझ्या मी माझ्या विश्वासावरून मी सांगते की स्वामींचं स्वप्न कधीच वाया जात नाही, कधीच नाही. स्वप्न असो, एखादा संदेश असो, एखाद्या भक्तांच्या आणि त्या भक्तांच्या आयुष्यात जी अडचण आहे ना ताई, त्या अडचणीवरच स्वामी त्या भक्तांपर्यंत संदेश पोहोचवतात. आणि जर एखाद्याला जर स्वामींना भक्तीमध्ये घ्यायचं असेल ना, तर ते काहीही करून त्या भक्तांपर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचवतात आणि न त्या भक्ताला आपल्या भक्तीमध्ये घेतात म्हणूनच घेतात. ज्यांना घ्यायचं आहे ना, ज्यांच्याकडून भक्ती करून घ्यायची आहे त्यांच्याकडून भक्ती करूनच घेतात ताई. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात जेवढे स्वामींचे जे दर्शन झाले, जेवढी स्वप्न पडले ना, ते प्रत्येक स्वप्न सत्य आहे ताई. आणि तुमच्या आयुष्यात बघा जे आता जे घडतंय ना, जसं जसं तुम्ही अजून सेवा जशी वाढत जाल ना, तसं तसं तुमच्या मिस्टरांच्या स्वभावामध्ये म्हणजे स्वतः मिस्टर सुद्धा तुमची भक्ती करायला सुरुवात करतील, म्हणजे स्वामींना मानायला सुरुवात करतील.
हो. आणि ती एक राहिलं ना सांगायचं, मी घरासाठी संकल्प सोडला होता हो.
हां.
म्हणजे सात महिन्यात माझ्या घराचं काहीतरी होऊ दे म्हणून.
हं.
पौर्णिमेच्या एका दिवशी, एकादशी दिवशी, म्हणजे पौर्णिमेला एक येते ना, अमावस्येला एक नाही का अमावस्या येत पंधरा दिवस, ते एकादशीला सात पारायण करण म्हणून असा संकल्प सोडला होता.
हां, हां, हां. हां. हं.
तर मला बरोबर त्याच टायमाला प्रॉब्लेम यायला लागलाय आता.
<laughs>
<laughs>
योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणाच्या आयुष्यात काय होत नाही ताई.
म्हणजे ते स्वप्न आणि ह्यात अडचण कसं हे
हं. मग त्यांनी सांगितलं ना, तू जास्त हट्ट करू नको. मी म्हणजे स्वामींच्या म्हणण्यानं जर झालं ना तर खूप जास्त भेटतं ताई.
हा म्हणजे ते स्वप्न आणि हे अडचणी येतात ते एकमेकाला जुळत्यात म्हणायचं.
हां हां जुळतात, कारण स्वामींचं मत आहे की अजून थोडंसं थांबलं ना, म्हणजे स्वामींच्या इच्छेनं जर झालं ना तर भरपूर काही मिळणार आहे असं म्हणजे थोडक्यात त्यातून समजतंय. बघा ना आता तुम्ही आता जसं तुम्ही संकल्प केला त्या पद्धतीने अडचणी यायला सुरुवात झाली. का तर तुम्ही संकल्प केला म्हणजे तुम्ही तुमचा हट्ट करायला सुरुवात केली.
हो, हट्ट करायला सुरुवात केली. अं, मग म्हणजे त्याच एकादशीला मला आमुष्याची प्रॉब्लेम यायचा, ते आता एकादशीला यायला लागला.
<laughs> म्हणून म्हणून मग स्वामींनी पण हट्ट करायला सुरुवात केली असंच म्हणायचं थोडक्यात.
म्हणजे आमुष्याला. मग तुम्हाला सांगते, मला दोन महिना झालं माझ्याकडून नित्य सेवा पण होईना अशी झाली, कसं काय काय माहिती.
हां.
वाचण्यात पण ते नाही का सारामृत वाचत नाही का, ती वाचण्यात ते वाचण्यातच येईना कारण काय माहिती अहो.
हां हां स्वामी चरित्र. का हो असं का होतंय? मग करायचं कधी म्हणजे काम जास्त पडतंय का आता?
हो ना, काम जास्त पडतंय आणि सारखं थंडीने ज्याला मला पण संधिवातीचा त्रास आहे ना, मग सकाळच्याला थोडं उठू पण वाटत नाही आता.
हां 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 हां. मग संध्याकाळी करायचं, मग तीन अध्याय वाचायचे, जास्त नाही झाली सेवा तर.
तीन अध्यायचं पण नाही, पण असं गुरुवारचे पण करत नाही का. मी एक संकल्प सोडला होता, माझ्या बहिणीला पण येऊन देत नाहीत ना माहेरी, वडिलांची त्यांची भांडणं झालेली होते, मग तिच्यासाठी पण एकवीस गुरुवारचं हे केलं होतं मी.
हां हां हां
अकरा गुरुवार पूर्ण झालेत आणि दहा गुरुवार राहिले, तर दोन महिना झालं मला ती तिचं संकल्प सोडलेला तो पण पूर्ण होईना.
हां. हो तसं नाही करायचं, मला ते अडचणी येतात ना हो. एखादी गोष्ट म्हणजे आपल्या म्हणजे आपल्याला जर हट्ट पकडायचा असेल ना, आता तुम्ही कसं हट्टाने संकल्प केला, मग काय होतं की तिथं अडचणी येतात, मग आपली परीक्षा बघितली जाते ना की बाबा ही अडचणीमध्ये पण ही सेवा करतेय का, असं होतं थोडक्यात तिथं.
हो.
म्हणून संकल्प केलेली सेवा ही पूर्णच करायची असते ताई.
पण ते सेवेच्या पाठीमागं माझा त्यात वैयक्तिक स्वार्थ काहीच नाही आहे, फक्त एवढंच की वाटतं आपल्याला माहेराला जाय भेटतं, आपल्या पाठच्या बहिणीला याय भेटत नाही, त्यासाठीच केलं. ह्यात माझं काय वैयक्तिक स्वार्थ आहे सांगा बरं.
नाही की हो, तुमचा नाही की स्वार्थ, पण एक आता तुम्ही जसं संकल्प केला आता त्या घरातील लोकांची मन बदलायला, त्यांचे विचार बदलायला वेळ लागणार ना थोडासा.
तर तशी ती नाही सगळी चांगले, पण थोडं किरकोळ भांडणावरून जास्त भांडणं झाली.
आता अहंकार माणसाला लगेचच शांत बसू देतो का हो ताई?
हो, आणि माझ्या आईने तिची पत्रिका बघितली होती, तिला कडक मंगळ पण आहे जणू माझ्या बहिणीला.
हां. अरे बापरे.
मग काय करता येईल काय माहिती आता तिच्यासाठी तेवढं.
हां, हां.
असं वाईट वाटतं हो.
मंगळाची शांती का काहीतरी करतात ना हो ताई?
काय?
मंगळाची शांती वगैरे काय करतात ना?
ती पण केली हो तिची लग्नाच्या आधी घरी आईने त्यांनी पण ती असं म्हणजे आपल्याला वाटतं का नाही आपण माहेराला गेलो आणि आपली बहीण नाही आली.
हो ना, हो ना. बहीण म्हणजे एक जवळची मैत्रीणच असते. छोटी आहे का मोठी बहीण आहे तुमची?
लहान आहे आमच्यापासून तीन नंबरची आहे.
हां, हां. हां, हां.
आम्ही चौघ जणी बहिणी येतो, मग आम्ही सगळी येतोच माहेराला आणि तिला यायलाच भेटत नाही.
हां.
मग ती कुठेतरी तिची उणीव भासतीच अहो.
हो ना, हो ना. लहानपणापासून एकत्र दिवस काढलेले तुम्ही.
हम्म.
हं, हं. करायचं तो संकल्प पूर्ण म्हणजे त्याला पण काय वेळ लागणार असेल म्हणूनच स्वामींनी लांबड लावली असेल बहुतेक.
हो.
नाही पण होता होईल एवढा लवकर प्रयत्न करा आणि ते पूर्ण करा. म्हणजे तुमचा संकल्प पूर्ण होईपर्यंत तुमची बहीण पण येईल मग.
हो, मनाने आली पाहिजे. नाही आता कसं आहे, आणि माझं बघून माझ्या आईला पण लावले सेवा करायला.
हं, हं.
बघू आता काय होतंय. म्हणजे तिला लिहिता वाचता नाही येत, पण फक्त नामस्मरण कर.
नाही हां, नामस हां, चालतं, चालतं. नामस्मरण पण खूप छान सेवा आहे ना.
हो, मग तिला पण खरंच अनुभव आला अहो, तिला लावल्यापासून करायला ती वर्ष झालं करते आता.
अरे वाह! सेवा केलेली नाही हो ताई.
हम्म.
स्वामींची सेवा केली ना की वाया जात नाही. चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
चालतंय.
हम्म, चालेल. हां, चला श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी आपल्या भक्तांना कशाच्या ना कशाच्या मार्फत नेहमी पोहोचवत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संकेत स्वामी आपल्या भक्तांना नेहमी दाखवून देत असतात आणि प्रत्येक भक्तांना स्वामींनी वेगवेगळ्या प्रकारे आधार दिलेला आहे. प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी तेवढेच वेगवेगळे आणि तेवढेच गोड अनुभव दिलेले आहेत. आणि खरोखरच लीला ही स्वामींची अगाध आहे हे दाखवून देणारे अनुभव आपल्या चॅनलवरती हे शेअर होत असतात. आणि जेव्हा या ताईंच्या आयुष्यामध्ये बघा स्वामींनी कोणता मार्ग निवडलेला आहे आपल्या भक्तांना दाखवून देण्याचा की मी तुझ्या नेहमी बरोबर आहे, तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड होते. मला तर खूप आवडलेले आहे. त्याचबरोबर स्वामींचं करावं तेवढं कौतुक हे कमीच आहे. तर मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला शेअर कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण तुमच्या प्रॉब्लेमसारखेच खूप लोकांचे प्रॉब्लेम देखील असतात आणि त्यांना एक मार्ग भेटत असतो. आणि जर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते अनुभव तुम्ही पुढे शेअर करायचे आहेत. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले ते शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेले आहेत. आता स्वामींचे कार्य संपलेले आहे. जे काही कार्य आहे ते तुमचे कार्य आहे. स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी स्वामींनी दिलेले अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.